धनगर आरक्षणाच्या संदर्भातला विषय या ठिकाणी आपण मांडला. त्या संदर्भात आपण असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, मग त्यांना माहिती नव्हतं का? हे खरं मला माहिती नव्हतं. याचं कारण मी आपल्याला सांगतो की साधारणपणे मंत्रिमंडळाचा किंवा एक आपल्याला त्या ठिकाणी शिफारस पाठवायची आहे, इतक्या पुरतं ते आश्वासन मर्यादित होतं की आम्ही ती शिफारस पाठवू. पण याच्यामध्ये आपण जर कार्यपद्धती बघितली तर कार्यपद्धती काय आहे, तर अनुसूचित जातीत जमातीत अनुसूचित जमातीत कोणाचा समावेश करायचा आपण ठरवत नाही, ते केंद्र सरकार ठरवतं. अनुसूचित जमातीत समावेश करण्यात यावा अशी मागणी करणाऱ्या जाती जमातीमध्ये केंद्र शासनाने निश्चित केलेले निकष लक्षणे आढळून येतात किंवा कसे याची छाननी करण्याकरता विविध कार्यपद्धती विहित केली आहे. सदर पद्धत पुढील प्रमाणे, आणि ही कधीपासून आहे, 1988 पासून आहे ही कार्यपद्धत, ज्याच्यामध्ये एखाद्या जाती जमातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश होण्यासाठी त्यांची मागणी असल्यास त्याबाबत आयुक्त संचालक आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांचे अभिप्राय मागवण्यात येतात. त्यांचे अभिप्राय प्राप्त झाल्यानंतर मग ते TSC समोर वगैरे ठेवावे लागतात आणि त्याच्यानंतर ते पाठवावे लागतात. ही विहित कार्यपद्धती आहे. आता याच्यामध्ये मी आपल्या अगदी नम्रपणे निदर्शनास आणून देतो की या संदर्भात तत्कालीन सभापतींनी काही निर्देश दिले होते आणि त्या निर्देशाच्या अनुषंगाने ही विहित कार्यपद्धती पूर्ण करण्याकरता मागच्या सरकारने जी आपली TRTI आहे यांना अहवाल तयार करायला सांगितला. कारण त्या अहवालाशिवाय जर आपण केंद्र सरकारला पाठवलं तर केंद्रात ते मान्यच होऊ शकत नाही, विहित कार्यपद्धती आहे. आणि म्हणून मग या त्याच्यामध्ये बैठकीच्या महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीमध्ये च्या यादीत धनगर जातीचा समावेश का करता येत नाही याबाबतचा अहवाल आणि बिहार, ओरिसा व झारखंड या राज्यांची व त्या राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर जातीचा कोणत्या निकषांच्या आधारे समावेश केला त्याबाबतची सविस्तर माहिती आणि त्याबाबतचा अहवाल पाठवण्याबाबत ठरले होते. त्यानुसार बिहार, ओरिसा, झारखंड राज्यांच्या अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश केलेल्या धनगर जातीचा कोणत्या निकषांच्या आधारे समावेश केला हे पाहण्यासाठी आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या कार्यालयातील संशोधन पथक वरील राज्यामध्ये माहे 2006-7 जे काय असेल ते गेले. या पथकाने सर्वेक्षण करून सादर केलेला अहवाल त्यांनी शासनाला सादर केला. त्याच्यामध्ये तो जो अहवाल झाला तो अहवाल काय झाला, तर संशोधन पथकाने राज्य सरकारला जो अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये असं नमूद केलं, ओरान जमातीतील जे लोक दुसऱ्याच्या शेतावर अथवा घरात मजूर म्हणून काम करतात त्यांना धांगड असे संबोधले जाते. त्यामुळे बिहार, ओरिसा, झारखंड या राज्यांच्या अनुसूचित जातीच्या यादीत या शब्दाचा समावेश करण्यात आला आहे. तथापि धांगड या शब्दाचे इंग्रजीमध्ये धनगर असे स्पेलिंग होते, त्यामुळे अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर म्हणजे धांगड ही ओरानची तत्सम जमात म्हणून नमूद केली आहे. ओरान व धनगर म्हणजे धांगड यांच्या चालीरीती, रूढी, परंपरा, देवदेवता, पारंपरिक व्यवसाय भिन्न नसून एकच आहे. महाराष्ट्र राज्यातील धनगर जातीच्या चालीरीती, रूढी, परंपरा, देवदेवता व पारंपरिक व्यवसाय हा धांगड ब्रॅकेटमध्ये धनगर म्हणजे त्या स्पेलिंग प्रमाणे जमातीपेक्षा भिन्न असून या दोन्ही जाती जमाती एकमेकापेक्षा भिन्न आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या साठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर जातीचा ओरॉन या जमातीच्या तत्सम जमात म्हणून समावेश करता येणार नाही, असा तो अहवाल त्या काळामध्ये तयार झाला आणि तो अहवाल राज्य शासनाला सादर झाला. त्यापूर्वी <clears throat> राज्य शासनाने मग काय केलं, <clears throat> राज्य शासनाने एक केंद्र सरकारला शिफारस केली की यांचा समावेश तिसऱ्या सूचीत करावा. आता केंद्र सरकारने त्याच्यावर उत्तर असं पाठवलं की तिसरी सूचीच अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये तो प्रस्ताव रिजेक्ट झाला. मग आता नव्याने प्रस्ताव पाठवायचा, तो नव्याने प्रस्ताव पुन्हा आपण आपलं सरकार ज्यावेळेस शेवटच्या काळात होतं त्यावेळी आपण एक पत्र पाठवलं, पण त्या पत्रासोबत अहवाल कुठला गेला? हाच अहवाल गेला, दुसरा अहवाल नाहीये. त्यामुळे अहवालाशिवाय <clears throat> त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही जातीचा समावेश करता येत नाही. आता रेकॉर्डवर अहवाल कुठला होता? हा जो अहवाल TRTI ने तयार केला तो अहवाल होता. त्यामुळे आता आमच्यासमोर पर्याय काय होता? पर्याय असा होता की आपण सांगितल्याप्रमाणे मोठेपणा घ्यायचा, एक निर्णय करायचा आणि एक पत्र जसं तुम्ही पाठवलं तसं पाठवून द्यायचं आणि त्या पत्रावर रिप्लाय घ्यायचा की तुमचा कुठलाही अहवाल नाही, जुना अहवाल या जमातीच्या विरोधात आहे, त्यामुळे हे करता येत नाही. आमचं काम झालं असतं, आम्ही या ठिकाणी वाचून दाखवलं असतं. तो मार्ग आम्ही स्वीकारला नाही. आम्ही मार्ग काय स्वीकारला? आम्ही सांगितलं की सगळ्या जे काही धनगर समाजातले वेगवेगळे आमदार असतील किंवा काही संघटना त्या ठिकाणी काम करतायत, या सगळ्यांची बैठक घेतली. ती बैठक घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की तुमचे पुरावे आम्हाला द्या, कारण त्या सगळ्यांनी असं सांगितलं की आम्ही हे जे TRTI आहे याच्या समोर दिलेले पुरावे त्यांनी ग्राह्यच धरलेले नाही, म्हणून त्यांचा रिपोर्ट जो आलेला आहे राज्य सरकारकडे तो चुकीचा आलाय. मग आम्ही ॲडव्होकेट जनरलचं ओपिनियन घेतलं. ॲडव्होकेट जनरलनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की सगळ्या पुराव्यासहित जर तुम्ही ही विहित कार्यपद्धती केली तर तुम्हाला पाठवायला काही हरकत नाहीये. You can send it to the central government. त्याकरता तुम्हाला विहित जी काही त्याची कारवाई आहे ती पूर्ण करावी लागेल. म्हणून मग असा पहिल्यांदा निर्णय केला की पुरावे ग्राह्य धरलेले नाहीत म्हणून पुरावे ग्राह्य धरून पुन्हा एकदा या ठिकाणी हा सगळा अहवाल प्राप्त करून घेतला पाहिजे. त्यानंतर अनेकांनी भेट घेऊन मला असं सांगितलं की हे जे ट्रायबल रिसर्च ऑर्गनायझेशन आपली TRTI जी आहे इन्स्टिट्यूट, ही आमच्या विरोधात आहे, किंबहुना धनगर समाजाच्या विरोधात त्यांनी एक ऑलरेडी अहवाल दिला असताना तुम्ही पुन्हा जर त्यांना ते काम दिलं तर पुन्हा तसाच अहवाल येईल. मागच्या वेळेस त्यांनी आमचे पुरावे ग्राह्य धरले नाही. मग अनेकांची मी चर्चा करून त्यांना विचारलं की जर तिसरी त्रयस्थ संस्था आपल्याला करता येईल का? मग त्याच्यामध्ये आदिवासी विकास विभागाला आपण विचारलं तर आदिवासी विकास विभागाने सांगितलं की राज्य सरकारला अधिकार आहे, क्रेडिबल संस्थेकडनं तिसऱ्या तुम्ही अशा प्रकारचा अहवाल प्राप्त करून घेऊ शकता. मग पुन्हा सगळ्यांची चर्चा केली आणि त्यांना विचारलं की या ठिकाणी क्रेडिबल संस्थांमध्ये मग साधारणपणे अशा ह्याच्यात TISS जी आहे ही एक निष्पक्ष अशा प्रकारची संस्था मानली जाते, त्याच्यामुळे त्यात साधारणपणे सगळ्यांनी सांगितलं. मग TISS ला टर्म्स ऑफ रेफरन्स दिले आणि त्यांना हे सांगितलं की तुम्हाला सगळ्यांचे पुरावे घ्यावे लागतील. म्हणजे जसं TRTI one sided स्वतःच एक त्या ठिकाणी संशोधन केलं आणि त्या संशोधनावर आधारित एक अहवाल देऊन टाकलाय करता येत नाही असं चालणार नाही, आणि तुम्हाला अप्रिशिएट करावे लागतील हे सगळे पुरावे.
आणि ते तुम्हाला स्वीकारले तर का स्वीकारले, नाकारले तर का नाकारले, याचा तुम्हाला रिझन ऑर्डर द्यावा लागेल. त्यानुसार TISSनी त्याचा 3 टप्प्यामध्ये सर्व्हे करायचं ठरवलं. ते 3 टप्पे, त्याच्या कॉस्ट, त्याच्याकरता त्यांना काय लागणार आहे असं सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलं. त्यानुसार ते काम आपण TISS ला दिलेलं आहे. TISS आता समाजातल्या सगळ्या लोकांना ओपनली बोलवणार आहे, त्यांचे पुरावे त्या ठिकाणी घेतले जाणार आहे आणि त्याच्या आधारावर हा अहवाल त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निमित्ताने राज्य सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. धनगर समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्याच्या संदर्भात आमच्याकडनं पूर्ण आम्ही सकारात्मक आहोत, पण विहित कारवाई पूर्ण न करता, हे संवैधानिक कारवाई आहे, संवैधानिक कारवाई पूर्ण न करता जर हे पाठवलं तर या ठिकाणी ते पुन्हा जसं तसं जसं तुमच्या काळात वापस आलं तसं आमच्या काळात वापस येईल आणि त्यामुळे केवळ पॉलिटिकल अशा प्रकारचे आश्वासन ठरेल आणि त्या दृष्टीने ही सगळी कारवाई कायदेशीर हातामध्ये घेतली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्ही?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.